आणि देवेंद्र, मी जे वाक्य बोलतो ते प्रत्येक धनगरानं बोललं तर तुम्हाला सांगतो, मला महाराष्ट्रात फिरायची गरज नाही, मुंबईत जायची गरज नाही, दिल्लीत जायची गरज नाही, सर्टिफिकेट तुमच्या घरी. काय वाक्य? देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही मान्य करा, अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये छत्तीस नंबरला जे ओरान धनगर आहे ते हे धनगर आहे. आणि तुम्ही जो बारामती शब्द दिला त्याच्या अगोदर तुमच्या गुरुनं दिला नरेंद्र मोदीनं दोन हजार चौदाला, त्याच्या अगोदर अटल बिहारी वाजपेयी दिला, हा शब्द पाळा. हे एक वाक्य बोलताल तुम्ही सगळे? बरं, नाही शब्द पाळला तर काय वाक्य बोलावं लागेल? दुसरं वाक्य बोलावं लागेल. देवेंद्र फडणवीस, तुम्ही हे सांगा की छत्तीस नंबरला जे धनगर आहे ते तुम्ही नाहीये. मी जे बारामतीत बोललो ते खोटं बोललो होतो. मी धनगर समाजाची फसवणूक केली, फसवून मतं घेतले, मी तुमची जाहीर माफी मागतो, असं देवेंद्र फडणवीसनं बोललं पाहिजे. हे तुम्ही बोलता, हे बोलावं लागत तरच होईल, तसं होणार नाही. म्हणून आता या ठिकाणी मी थांब.
ताज्या बातम्यांसह ठळक घडामोडी पाहण्यासाठी आजच डी डी दर्पण न्यूजला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.